पेट राजबारी पोलीस चौकी व वन नाका लुटमारीचा धंदा जोमात, वरिष्ठ अधिकारी गेले कोमात. नाशिक जिल्ह्यातील पेठ पोलीस स्टेशन अंतर्गत राजबारी गुजरातच्या बॉर्डरवर असलेली पोलीस चौकी व वन नाका व वन विभागाचे वन नाका आधी पोलिसांचे प्रत्येक वाहनांकडे ठरल्याप्रमाणे हप्ते घेतले जातात. आता वन विभागाचे अधिकारी देखील मोठ्या प्रमाणात हप्ता गोळा करत आहे. पोलिसांचा जर महिन्याला 10 लाख असेल तर वन विभागाचे फिरते पथक, वनक्षेत्रपाल, वनपाल यांची मात्र दर महिन्याला कमीत कमी 5 लाख रुपये वसुली होत आहे. यावर दोघेही विभागाचे वरिष्ठ अधिकारी डोळे असून आंधळेपणाचे सोंग घेत आहे. कारण पेठ राजबारी चौकीवर गुजरातच्या बॉर्डर लागते म्हणून त्या ठिकाणी वरिष्ठ अधिकारी जाऊ शकत नाही. याचा गैरफायदा घेत पोलिसांची एंट्री ही मोठी आहे. परंतु आता वन विभागाच्या अधिकाऱ्यांची देखील एंट्री चालू झाल्यामुळे छोटे मोठे व्यापारी, वाहनधारक त्रस्त झाले आहेत. परंतु या दोघेही विभागाच्या अधिकारी कोमात गेल्याने, कर्तव्य घाण ठेवल्याने या ठिकाणी खुल्या महानंदा जोमात चालू आहे. आपण पाहू शकतो, पेठीतील आमदारांनी तरी याकडे लक्ष द्यावे, कारण पोलीस निरीक्षक व वन विभागाच्या अधिकारी हे लाचार आहेत. वन विभागाचे परत फितक यामध्ये गवार साहेब यांनी देखील लक्ष दिलं नाहीये, म्हणून सोनवणे, कळंबे यांच्यासह असलेल्या कर्मचारी देखील हप्ते गोळा करण्याचा धंदा जोमात करीत आहे. कारण या ठिकाणी दोन चौक्या असल्यामुळे जो अधिकार त्या चौकीमध्ये असलेल्या अधिकाऱ्यांना तपासण्याच्या वाहनांना पण आत फिरते पथक रस्त्यावर गाडी अडून त्या वाहनधारकाला कायद्याचा भडगाव दाखवून प्रत्येकाकडे 200, 500, 1000 रुपये घेतात. म्हणजे या रस्त्याला एका दिवसातून 20,000 जर वाहन जात असेल तर प्रत्येकाकडे घेतलेल्या पैशांचा हिशोब न केलेलाच बरा आहे. मग पोलिसांचा हप्ता किती असेल हा हिशोब न केलेलाच बरा आहे. म्हणून या दोन विभागांची नाशिक वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सखोल चौकशी करावी, वाहनधारकांचा पंचनामा करावा व त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे, अशी मागणी राजबारी येथील येणाऱ्या जाणाऱ्या वाहनधारक व मालक करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.